nagar parishad bharti 2023 ज्या शासन निर्णय क्रमांक 1222 नुसार झाली होती, तो GR आज आपण पाहूया. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना प्रश्न होता की पेपर 1मध्ये 45% मार्क पाहिजेत की पेपर 2मध्ये 45% मार्क पाहिजेत की दोन्ही पेपर मिळून 45% मार्क पाहिजेत. तर या GRच्या नुसारच ही भरती प्रक्रिया राबवली होती. यामध्ये भरती कोणाकडून घ्यावी, कंपनी कोणत्या कंपनीकडून घ्यावी, सर्व माहिती इथे आहे. तर बघा, यामध्ये एक वाक्य आहे की अशा परीक्षेमध्ये उमेदवारांनी प्राप्त केलेल्या आधारे एकूण गुणाच्या किमान 45% गुण मिळवणाऱ्या उमेदवारांचा समावेश निवड सूचीत करण्यात येईल. तसेच त्यांची निवड त्यांच्या गुणवत्तेनुसार करण्यात येईल, असं ह्या GRमध्ये एक वाक्य आहे. तर बघा, तर त्यानुसारच तुमचे या निर्णयाच्या आधारेच जर तुम्ही एकूण दोन्ही 200 पैकी जर 45% गुण मिळवले तर तुमचा समावेश हा निश्चित निवड सूचीत करावा लागणार आहे. तसेच त्यांना तुमच्या गुणवत्तेनुसार तुमची निवडसुद्धा होऊन जाईल.